आरोग्याच्या सामाजिक निर्धारकांमध्ये सातत्याने सुधारणा करण्याच्या आपल्या वचनबद्धतेचा भारतानं पुनरुच्चार केला आहे. न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्र महासभेच्या 79व्या अधिवेशनादरम्यान झालेल्या G20 संयुक्त वित्त आरोग्य कृती दलाच्या उच्चस्तरीय बैठकीत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी भारताची जबाबदारी याबाबतची भूमिका स्पष्ट केली. या बैठकीत आरोग्य क्षेत्रात अधिकाधिक गुंतवणुकीच्या आवश्यकतेवर भर देण्यात आला. आरोग्यविषयक गुंतवणुकीत प्राधान्य क्षेत्र निर्धारित करताना आरोग्याच्या सामाजिक निर्धारकांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, असं पटेल यांनी यावेळी सांगितलं. त्याचबरोबर भविष्यातल्या संभाव्य आरोग्यविषयक आणीबाणी आणि त्यांचा अर्थकारणावर पडणारा प्रभाव लक्षात घेता आरोग्य आणि वित्त यांची यथायोग्य सांगड घालणं महत्त्वाचं आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. राहण्यासाठी योग्य जागा, स्वच्छ वातावरण, पाणीपुरवठा आणि उत्पन्नाची खात्री हे घटक सामाजिक आरोग्यावर मोठ्या प्रमाणावर प्रभाव टाकतात, हे लक्षात घेऊन भारतानं आयुष्मान भारत, स्वच्छ भारत मिशन, जलजीवन मिशन आणि प्रधानमंत्री आवास योजना यासारख्या प्रमुख कार्यक्रमांद्वारे देशभरात परिवर्तन घडवून आणलं आहे, असंही पटेल यांनी सांगितलं.